प्रेरणादायी व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास प्रवासातील प्रसंग, एक नाही तर दोन प्रसंग मी आपणापुढे सादर करणार आहे, ते पहा. हे बघा, मी जेव्हा एक दिवस गुरुवारचा दिवस होतं आणि मला गजानन महाराजाच्या समाधीचे दर्शन घ्यायचे होते, म्हणून लगबगी लगबगीने नागपूर गाडी पकडली, गाडीत बसले. एक दोन स्टेशन गेले. मग आता गाडी भरधाव गाडी चालते, इकडे तिकडे झाडं भेटली, प्रवासी आपण बघत राहतो, गमती मजेचा वाटतो प्रवास. एक दोन स्टेशन गेलं, मग एका स्टेशनवर गाडी थांबली. खूप प्रवाशांनी चढायची गर्दी केली आणि ते चढतच होते, घाई गर्दीतच चढतच होते, गाडी थांबली होती. आणि मग दोन तीन प्रवासी राहिले, ते दोनही चढून गेले आणि तिसरा प्रवासी राहिला. एका गाडीने शिटी दिली आणि तो असा कसा घाबरून गेला. आता शिटी दिल्यावर सुद्धा गाडी एक दोन तीन अशा शिट्या देते, तर मग तो घाबरून गेला. आणि मग त्यानं काय केलं की त्याचा एक पाय पायरीवर आणि दुसरा हा डावा पाय त्याचा असा त्यामध्ये ते आपली रेल्वेची ते सपाटी असते त्याच्यामध्ये घुसून गेला. आता तो तडफडायला लागला. आता जर गाडी आली तर रेल्वेमध्ये खूप गर्दीच असते. पोर्टर इथे एका बाजूला थांबले होते, काही इकडच्या येणाऱ्या गाडीची वाट पाहणारे प्रवासी होते, ते पटकन धावले आणि त्याला असं ओढलं. पण ओढताना त्याच्या पायाला असं ओरबडलं, त्याचा पाय रक्तबंबाळ झाला, तो चालेनासा झाला आणि तो खूप विभ विव्हळायचा, रडायचा. आता मी काय करू, आता माझा प्रवास बंद झाला. मग ते लोक त्याची समजूत घालत होते, अरे बाबा गाडीनं शिटी दिली, ते गाडी जर सुरू झाली असती तर तुझा प्राण गेला असता, जाऊ दे ना, आज नाही तर उद्या जा प्रवासाला. आता कसा जाऊ म्हणे, आता तर माझा पाय मोडला. अशा प्रकारे त्या तो त्याच्या वेदना ओतायला लागला. आणि मग तितक्यामध्ये तो पोर्टर शिपाई आला, त्याच्याजवळ असतात तिथे शिपाई फिरत स्टेशनला. म्हणे तू जरा मोबाईल आहे का? हा म्हणे. तो कुठून बसला? इथलाच आहे म्हणे, मी याच गावचा आहे. तर मग म्हणे काय करायचं आता, मी तुझ्या घरच्या लोकांना फोन करतो आणि इथून तू घरी जा आणि दवाखान्यात तुझी सोय कर. ठीक आहे. तरी पण त्याचं वेदना चालल्या, मला आता जाता येणार नाही, मला आता काही करता येणार नाही. मग सगळ्यांनी त्याची समजूत घातली, तुझा जीव वाचला याचे तू धन्यवाद मान, तू काही पुण्य केलं असेल तर तुझा पाय जाईल, पण जीव तर जिवंत आहे की नाही, अशी त्याचं समजूत घातली. मग घरचे लोक आले असतील आणि त्याला घरी घेऊन गेले असतील. तोपर्यंत ते पोर्टर लोकांनी, शिपायांनी त्यांच्या ताब्यात त्याला बसवून ठेवलं. जोपर्यंत तुझ्या घरचे लोक येईनात आणि तुला दवाखान्यात नेईनात तोपर्यंत आम्ही तुझा सांभाळ करू. अशा प्रकारे त्याला चहा पाणी पाजून शांत केलं. पण त्याच्या असा पायामुळे तो बिव्हाळत होता. त्याच्या वेदना त्याला सहन होत नव्हत्या. त्याला काहीच खायला प्यायला नको होतं. तरी पण त्याचा त्याला शांतता वाटावी म्हणून सगळ्यांनी त्याच्याजवळ जाऊन त्याचं सांत्वन, असू दे म्हणे बाबा, अरे तुझा पाय जाऊ दे पण जीव तर वाचला, अशा प्रकारे त्याची समजूत घालत होते. आणि मग तसं सांगत असताना त्याच्या घरी फोन गेला ना, आमची गाडी सुरू झाली, आमचा प्रवास सुरू झाला. थोडं चालतो आहे एक दोन स्टेशन, आणि त्यातल्या त्यात मग काय झालं, एका बाळाचा जोडा जोरात असा रडायचा आवाज सुरू झाला. म्हटलं बापरे, एका संकटातून तर दुसरं. मग ते आई वडील त्याचं खूप सांत्वन करायचं, बाळा काही हाती येईना, इतकं जोरात टहा टहा करत होतं. एक दोन वर्षाचं होतं, तो तापाने फणफणत होता, त्याचे होठ कोरडे झाले होते, डोळे असे किलबिले झाले होते आणि किलबिले नजरेनं तो असा रडत होता. सगळे लोक त्याच्याकडे बघत होते, आई वडील पण त्याचं सांत्वन करत होते, पण त्याला नाईलाज होता, त्याला ताप होता, त्याची तब्येत ठीक नव्हती, म्हणून ते काय करणार होते. मग असं करता करता आम्हालाही दुःख व्हायचं, आई वडिलांना तर दुःख झालं आणि त्यांना बरंच लांब म्हणजे पार नागपूरपर्यंत जायचं होतं. तर मग अशा संकटात ते सापडले होते. आई वडील का कोणी खांद्यावर घे का, पण ते आजार आहे, तो ताप होता, तो काय आपल्या खांद्यावर त्याला त्याचं सारखं असं विव्हळणं सुरूच होतं. पण सुदैवाने त्या डब्यात एक वैद्यकीय वयस्कर डॉक्टर बसलेले होते. मग ते धावतच त्या बाळाजवळ गेले आणि त्याला चेक करू लागले. आता डॉक्टर लोकांजवळ त्यांचं त्यांचं गाठोडं असतं, स्टेथोस्कोप, काहीतरी दोन चार औषधी स्वतः करता तरी ते त्यांच्याजवळ ठेवतातच. अशा प्रकारे मग त्या मुलाची तपासणी केली आणि मग म्हणे बाई असे रिकामे बसू नका. त्या बाटल्यातलं थंड पाणी घेतलं, रुमाल घेतला, त्याच्या डोक्यावर अशा पट्ट्या ठेवल्या आणि ते बाळ असं थोडं थोडं शांत व्हायला लागलं. ओठाला पण पाणी लावा म्हणे, ओठाला पाणी लावलं आणि ते पट्ट्या एक एक काढत जा, दुसरी ठेवत जा, कोरडी झाली दुसरी ठेवत जा. आणि त्या डॉक्टरांनी त्याच्याजवळच औषधी दिलं आणि बाळ शांत झालं आणि गुटकन झोपून गेलं. तर सुदैवाने आता हा माणसं संकटात सापडला होता, त्याचा पाय जाऊ द्या पण त्याचाही प्राण वाचला. आणि बाळ बाळाला सुद्धा सदैव सुदैवाने एक डॉक्टरच त्याच्या डब्यामध्ये भेटला आणि त्याची सेवा केली आणि त्या बाळालासुद्धा जीवदान मिळालं. म्हणून आम्हा सगळ्यांना असा आनंद <laughs> वाटत होता की एक जीव जात होता, त्याचा पाय गेला तो जाऊ द्या, तो लंगडा चालील, पण त्याचा प्राण वाचला. आणि एवढे बाळाला जर औषधी मिळाली नसती तर ते नाजूक एक दोन वर्षाचं बाळ दवाखान्यात उतरा कुठे, दवाखाना न्या कुठे, तोपर्यंत बाळ दगावण्याचा सुद्धा संभव होता. नाजूक होतं ते बाळ एक दोन वर्षाचं. तो अशा प्रकारे ते म्हणताना देवाची करणी नारळात पाणी. ज्याला जर काही मरण नसलं किंवा त्याचं मरण लांबवर असतं तर तशा ठिकाणी काही ना काही असं त्याच्या जीव जीवदान मिळण्याकरता काही ना काही ईश्वर कृपेने त्याला प्रसाद मिळतोच. तर अशा प्रकारे त्या बाळाचंही असं संरक्षण झालं. डॉक्टरांनी त्याचे प्राण वाचवले. सगळ्यांना अशी धन्यता वाटली. सगळे हसायला लागले. आईवडिलांनी आनंद झाला. त्या बाईने तर डॉक्टरचे पाय धरले. डॉक्टर तुम्ही देव भेटले, माझ्या बाळाचे प्राण वाचवले, तुम्ही देव भेटले. अशा प्रकारे वडिलांनी, त्याच्या मुलाच्या वडिलांनी डॉक्टरांना बिल देण्याचा आग्रह केला, पण नाही म्हणे, हे माझंच बाळ आहे, मी स्वतः आजारी पडू नये म्हणून माझ्याकरता औषधी स्टेथोस्कोप सगळं मी जवळ ठेवतो म्हणे, पण बाळाची तब्येत दुरुस्त झाली याचा मला आनंद झाला. मला तुमचे पैसे गिसे काही नको पाहिजे. तो अशा प्रकारे नुसता त्या शेगावच्या प्रवासापर्यंत म्हणजे मलासुद्धा असं मनात आलं की जेव्हा मी देवाच्या दर्शनाला निघाले तर बरं की कोणी मेलेलं मला तो माणूसही वाचला, त्याचंही समाधान वाटलं, मुलगाही वाचला आणि त्यालाही जीवदान मिळालं, त्याचंही मला समाधान वाटलं. आणि खूप खूप आनंदाने मग मी रिक्षा करून आपल्या गजानन महाराजाच्या समाधीच्या दर्शनाला निघाले. मग ते दर्शन घेतल्यावर परत दुपारी आपल्या आनंदवन बगीचा पाहिलं. तिथे पुतळे गितळे म्हणजे आधुनिक पद्धतीच्या सगळे तिथे आनंदवनात कसंही आहे आणि ते पाहण्यासारखं एवढं मोठं आहे की दोन तीन दिवस लागते. पण मी जेवढं बघायचं होतं तेवढं बघितलं आणि लगेच संध्याकाळच्या गाडीनं परत घरी आले. तो अशा प्रकारे ते दोन जीव घेणे प्रसंग मला अनुभवायला मिळाले, पण त्या दोघांचेही प्राण वाचले याचंही मला समाधान वाटलं. तर अशा प्रकारे आपण प्रवास करताना काही सुखाचे दुःखाचे प्रसंग आपल्याला अनुभवता येताना आपल्यावरच येतात, तेव्हा आपण आपल्या हिमतीने कामं करायचे आणि त्याला टक्कर द्यायची. तर अशा प्रकारे त्या माणसाची प्राण वाचले, बाळाचेही प्राण वाचले आणि आमचा प्रवासही चांगला सुखाचा झाला. मी संध्याकाळच्या गाडीने परत घरी आले आणि घरच्या लोकांना या गमती जमती सांगल्या. तर अशा प्रकारे सुखदुःखाचे प्र प्रवासात सुखही असतं, दुःखही असतं, म्हणून आपण काही प्रवास सोडून देत नाही, करतच असतो आणि त्याला आपण अशी टक्कर द्यायचीच असते. तर अशा प्रकारचे एकाच प्रवासात मला दोन अनुभव आले आणि त्या दोघांचे प्राण वाचल्याचे मला समाधान वाटले. तर तुम्ही हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक शेअर करा.